पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ व्हॉईस ऑफ मिडिया बार्शीटाकळीच्या वतीने ठाणेदारांना निवेदन. बार्शीटाकळी दैनिक सुफ्फाचे मुख्य संपादक सज्जाद हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ व्हॉईस ऑफ मिडिया बार्शीटाकळी तालुकाच्या वतीने मंगळवार पाच ऑगस्ट रोजी बार्शीटाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रवीण धुमाळ यांच्यामार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संबंधित आरोपीविरुद्ध पोलीस विभागाने दिलेल्या प्रेस नोटनंतरच ही बातमी दैनिक सुफ्फामध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. यामुळे संतप्त झालेल्या आरोपींनी हा हल्ला केला. संघटनेने या घटनेला लोकशाही आणि पत्रकारितेवर झालेला थेट हल्ला ठरवत आरोपींवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी पत्रकारांच्या सुरक्षेसाठी कायमस्वरूपी आणि प्रभावी व्यवस्था उभारण्यात यावी, अशी ही मागणी संघटनेने केली. या प्रसंगी व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हा सचिव श्याम ठक, ज्येष्ठ मार्गदर्शक मुफीज खान, तालुका अध्यक्ष संजय वाट, सचिव तारिक शेख, उपाध्यक्ष भावेश पटेल, तालुका उपसंघटक श्याम कुलकर्णी, शहराध्यक्ष गुफरान शेख, सहसचिव बाळकृष्ण उताणे, कोषाध्यक्ष कुमार काकड, भारत चव्हाण तसेच शेख इमाम, नदीम खान, रामदत्ता राठोड, मोहम्मद रफीक, नसरुल्लाह खान, संजय चव्हाण आदी पत्रकार उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.